हां, झोपू कर, झोपू कर. मम्मी कुचकीच आहे, मम्मी उठवते ना. हे काय लागलं ग्रीन ग्रीन? मम्मीच्या घर उन्हात बांधू हा आपण. बघा ग कसं बाळ झोपले आमचं, आणि मम्मी त्याला हलवून हलवून उठवते. त्याला बरं वाटतं असं मी थोपटलेलं. झोप झोप. नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आता तुम्ही मला म्हणाल ही अशी आडवी पडून का व्हिडिओ बनवते? आडवी मी एवढ्यासाठी पडलेली आहे की माझ्या कुशीमध्ये हे बघा आमच्या बाबडी कसं झोपलेलं आहे. सो म्हणून मी अशी आडवी झालेली आहे. ही माझ्या मैत्रिणी म्हणजे योगिताची तीन मांजरांपैकी एक मांजर आहे. ॲक्च्युली मी जाण्याच्या आठ दिवस आधी काळू म्हणजे ती एक तिसरं जे माऊ होतं योगिताकडचं, त्या माऊला कुत्र्यांनी अटॅक केला आणि ते माऊ दगावलं. त्याच्यानंतर हे दोन आहेत. हा आहे कोको आणि दुसरा मेलन आता त्या तिच्या शेजारच्या काकूंच्या खिडकीमध्ये जाऊन झोपलेला आहे. आणि या तिघांना जॉईंडीज झालं होतं आणि मी आणि योगिता सहा दिवस त्यांना कंटिन्युअस घेऊन जात होतो आणि उसाचा रस पाजण्याचं काम माझ्याकडे होतं त्यावेळेला. आणि काळू गेल्यानंतर ना खूप दुःख झालं, कारण इकडे खूप डॉग्ज आहेत आणि त्यांचा खूप संचार असतो. म्हणजे योगिताच्या बिल्डिंगखाली भरपूर डॉग्ज आहेत, सतत त्यांचं चालू असतं. आणि हे माऊ बघा, मला वाटलं हे तर मला ओळखत नाही वगैरे, परंतु हे मस्त आलं, छान झोपलं जवळ. पण माझे नवरंग मला बघून असं दाखवत होते जसं काही ही कोण अनाहूत आमच्या घरी आलेली आहे, अशा पद्धतीने गुड्डूच्या अधीन झालेले आहेत ते सगळे. आणि <clears throat> actually माझी मांजरं खूप मोठी आहेत, आता सात वर्षाचे आहेत सगळीच. आणि हे माऊ आहे ते सात महिन्याचं आहे, पण तरीसुद्धा ह्यांना सवय आहे ती जवळ बसायची. माझ्या वेळेस मी सवय लावली नाही त्यांना, राहायचे ते पूर्ण घरभर फिरायचे, पण अशी जवळ येऊन झोपायची सवय लावली नव्हती, कारण आई आणि दादांच्या जवळ गेले आणि त्यांचं नख वगैरे लागलं तर उगाच त्या दोघांना प्रॉब्लेम होईल म्हणून आम्ही ती सवय लावली नव्हती. बंड्या असायचा माझ्याजवळ, परंतु आता मी ज्या रेंटच्या घरात राहते तिथे बेडरूममध्ये कोणालाच मी अलाउड करत नाही, ते बाहेरच फिरत असतात तिथे हॉलमध्ये, खिडकीमध्ये, पॅसेजमध्ये. सो याला आम्ही कोको म्हणतो. बघा कशी झोपले, थांबा एक मिनटात तुम्हाला दाखव. सो बघा कसं झोपलंय गोडुलं बाल, किती लाल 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 गुलाबी गुलाबी नाक. किती पण हे कर, अजिबात उठणार नाही तिची झोप होईपर्यंत. बिचारी कालू. खूप छान राहायचे तिघेजणं, पण काय म्हणतात ना, ज्याच्या नशिबी जे आहे ते घडणारच. आपण किती पण हे करा.
असो, कोको झोपलेली आहे. मी पण आता व्हेज बिर्याणीवरती ताव मारणार आहे. तुम्ही पण या खायला. Bye bye. नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.